शाहूपुरीमध्ये युपी-बिहारच्या भैय्यांच्या धुडगुसानं नागरिक भयभीत. आमचे प्रतिनिधी अजित जगताप यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट. स्थानिक पातळीवर नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी घरमालकांनी भाडेकरू ठेवताना त्याची संपूर्ण माहिती पोलीस ठाण्यात देणे बंधनकारक असताना शाहूपुरीमधील अनेक कॉलनीमध्ये सध्या कोणतीही माहिती न देता परप्रांतीय भाडेकरू ठेवले जात आहेत. यामुळं कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला आहे. धुलीवंदनाच्या दिवशी शाहूपुरीमधील अनेक कॉलनीमध्ये टोळक्यांनी मद्यप्राशन करून धुडगूस घातला. यामुळे शाहूपुरीतील अनेक कॉलनीमधील स्थानिक नागरिक भयभीत झाले. एका वयोवृद्ध जोडपेच्या दारातच भांग पिऊन टोळक्याने ठिय्या मांडल्यामुळे त्यांना घरातून बाहेर पडणे मुश्किल झाले होते. गेल्या वर्षी असाच धुलीवंदनाच्या दिवशी खूप मोठी काही टोळक्यांमध्ये हाणामारी झाली होती. ही हाणामारी स्थानिकांनी जीव धोक्यात घालून सोडवली होती. तरी सुद्धा यावर्षी एकमेकांची अंगावरील कपडे फाडून काही जण मोकाट हिंडत हिंडत होते. याबाबत स्थानिक नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे. शाहूपुरीमधील काही कॉलनीमध्ये मूळ मालक राहत नाहीत, परंतु त्यांनी परप्रांतीय भाडेकरू ठेवले आहेत. नियमित भाडे मिळते, पण स्थानिक पोलीस ठाण्यात त्याबाबत माहिती देण्याचे घर मालक टाळत आहेत. जणू काही पोलीस यंत्रणा घरमालकांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी नोंद घेण्यास सक्षम नाहीत, असेच काही मूळ मालक समजत आहेत. तर काही स्थानिक व्यापाऱ्यांनी आमचा व्यवसाय असल्यामुळं आम्ही त्याबाबत बोलू शकत नाही असे सांगून हात झटकले आहेत. या सर्व गोष्टींचा मानसिक आणि शारीरिक त्रास स्थानिक नागरिकांना होऊ लागला आहे. याबाबत जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसारख्या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या राजकीय पक्षाच्या प्रमुख नेत्यांशी नागरिकांनी भेट घेऊन निवेदन दिले तर मात्र पोलिसांनी त्याबाबत हस्तक्षेप करू नये अशी विनंती करण्यात आली आहे. जर भाडेकरूंची माहिती स्थानिक पोलीस ठाण्यात देण्याचा नियमच कोण पाळत नसतील तर हा नियम तरी कशाला ठेवला आहे, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. यामध्ये काही प्रामाणिक, होतकरू आणि मनमिळावू स्वभावाचे परप्रांतीय सुद्धा राहत आहेत. गेले अनेक महिने ते राहत असले तरी त्यांचा कुणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. उलट सार्वजनिक उत्सवामध्ये ते हिरिरीनं भाग घेतात, त्याच्याबद्दल कुणाचीही तक्रार नाही. परंतु काही बाहेरून नशापान करणारी अनोळखी गँग स्थानिकांवर दहशत माजवत आहेत. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सक्रिय सहभाग घेतला तर मात्र पोलिसांनी कर्तव्य दक्षता दाखवू नये अशी ही विनंती काही कॉलनीतील नागरिकांनी केलेली आहे.
घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.